नमस्कार शेतकरी मित्रांनो, ND7 star agro या यूट्यूब चॅनलमध्ये प्रथम आपलं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण होणार आहे म्हणून संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. होतं असं की अधूनमधून तुम्ही व्हिडिओ स्किप करता आणि जे महत्त्वाचं राहतं तेच तुमच्यापर्यंत पोहोचत नाही, त्याच्यामुळं संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. आता ह्या ज्या तुम्ही पथोड्या बघत आहे, याला ह्या ज्या आपल्या 3.5 महिन्याच्या पथोड्या आपल्या झालेल्या आहे. सध्या तरी त्या अंड्यावर आल्या नाही, पण 1 ते 1.5 महिन्यामध्ये, एका महिन्यामध्ये आणखी त्या अंड्यावर येतील, म्हणजे अंड्याला सुरुवात होईल. आणि हे कोंबडीसुद्धा तुम्ही बघू शकता, व्हिडिओमध्ये तुम्ही बघा, हे जे कोंबडे आहेत हे सुद्धा 3.5 ते 4 महिन्याचे कोंबडे आहेत. आता तुम्ही म्हणत असाल 3.5 ते 4 महिने असं दोन शब्दामध्ये का सांगता, तर प्युअर गावठी कोंबडी आपण एक एक कोंबडी बसवतो तर कधी कधी 8 दिवसाचा गॅप असतो, तर कधी 10 दिवसाचा त्याच्यामध्ये गॅप असतो. आणि हे जे तुम्हाला बघत आहात हे पूर्ण नग आपले 100 ते 110 नग हे पूर्ण आपले आहेत. आता हे तुम्ही बघू शकता, काही बाहेर जाळीच्या बाहेरसुद्धा चरण्यासाठी गेलेले आहेत आणि हे काही आतमध्ये आहेत, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, तुम्ही म्हणत असाल तर 3.5 महिन्यामध्ये हे 3.5 ते 4 महिन्यामध्ये आपले जवळजवळ आता ह्या कोंबड्यांचं वजन जरी मोजलं तर तरी 1 किलोच्या वरच भरतं, 1100 ग्रॅम 1200 ग्रॅम असं ह्या कोंबड्यांचं वजन भरतं. तर तुम्ही काय देता, तुम्ही हे तुम्हाला वाटत असेल तर आपण खाद्य वगैरे बिलकुल देत नाही, कारण की मित्रांनो प्युअर गावठी कोंबडी जर खाद्यावर सांभाळायची म्हटलं तर त्याला ते आपल्याला परवडत नाही, खूप महाग जातं ते, तर खाद्यावर ते आपल्याला परवडत नाही. तर मग आपण याला मित्रांनो चक्कीचं पीठ म्हणजे जे गिरणी असते, गिरणीचं पीठ आपण त्याला देतो, त्याच्यामध्ये मक्का मिक्स असते आणि एका टायमाला त्याला भिजवलेले गहू असतात. आणि एवढं देऊनसुद्धा पक्ष्याचं जर वजन वाढत नसेल तर आणखी बरेचसे कारणं त्याला आहे. जंत जर पक्ष्यांना झालेले असेल त्या संदर्भात आपण व्हिडिओ बनवला होता, तर व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे कोंबड्यांना वाढीसाठी कोंबड्यांना काय द्यायचं आहे हे आपण बघू. तर चला तुम्हाला दाखवतो आपण वाढीसाठी कोंबड्यांना काय देतो. तर मित्रांनो, झिप्रोमिन लिक्विड हे आहे खास कोंबड्यांची वाढ जर थांबलेली असेल तर हे आपल्याला कोंबड्यांना द्यायचं आहे झिप्रोमिन. पण हे कधी द्यायचं, किती द्यायचं हे खूप महत्त्वाचं आहे. तर हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर मित्रांनो, हे झिप्रोमिन नावाचं जे मिनरल आहे तर हे कोंबड्यांच्या ग्रोथसाठी, वाढीसाठी खूप चांगलं आहे.
जर वाढ थांबलेली असेल, कोंबड्यांचा तुरा चांगला दिसत नसेल, अंगावर जर कोंबड्यांच्या चमक नसेल तर तुम्ही हे देणं खूप महत्त्वाचं आहे. आता हे कसं द्यायचं तर याच्यावर तुम्ही हे बघू शकता. 2 महिन्यापर्यंत तुम्ही हे देऊ नका. प्युअर गावरान कोंबड्या जर असेल तर 1.5 ते 2 महिने तरी तुम्ही हे पिल्लांना देऊ नका, तिथून पुढं तुम्ही हे देऊ शकता. आणि मित्रांनो, तुमच्या कोंबड्यांची वाढ जर तुमच्या हिशोबानुसार जर चांगली होत असेल तर नाही दिलं तरी हरकत नाही. जेव्हा तुम्हाला असं वाटतंय की बाबा कोंबड्यांची वाढ व्यवस्थित होत नाही, कोंबड्या व्यवस्थित खात नाही आपण टाकलेलं, तर तुम्ही ते द्यायचं आहे. तर हे संध्याकाळच्या टायमाला तुम्हाला द्यायचं आहे. 100 पक्षाला 5 ते 10 ml प्रमाणे देऊ शकता. आता ह्या जे तुम्ही हे नग जे बघताय 3.5 ते 4 महिन्याचे आपले हे जे झालेले आहेत, तर यांना आपण हे 7 ml याप्रमाणे देतो. म्हणजे जे पाण्याचे असे भांडे आहेत याच्यामध्ये 7 ml प्रमाणे आपण देतो. 2 भांडे आपण पाण्याचे ठेवलेले आहेत, तर एका बकेटीमध्ये 7 ml mix करून आणि हे आपण असं 2 भांड्यामध्ये टाकत असतो, त्या कोंबड्या पितात. तर मग आवडीनं खातातसुद्धा, खाल्लेलं पचनसुद्धा होतं आणि त्यांच्या अंगावर तेजसुद्धा चांगलेलं आहे. आता तुम्ही जर बघत असाल तर हा 1 किलोच्या वर कोंबडा आहे, बघू शकता तुम्ही, 1 किलोच्या वर कोंबडा आहे. आत्ता मी परवाच्या दिवशी 2-4 कोंबड्यांचं वजन केलं तर काही 1100 ग्रॅम तर काही 900 ग्रॅमसुद्धा भरले, तर काही 1100 1150 ग्रॅम 1200 ग्रॅमसुद्धा भरले. तर तुमचं असं 4 महिन्यामध्ये चांगलं वजन कोंबड्यांचं येतं आहे. सुरुवातीला तर आपण एका महिन्यापर्यंत पिल्लांना खाद्य देत असतो, स्टार्टरचं फीड. हे पिल्लंसुद्धा आपल्याकडे आहेत. आपल्याकडं मशीन वगैरे काही नाही, आपण ह्या अशा कोंबड्या बसवलेल्या असतात. हे तुम्ही बघू शकता, हे कोंबड्या बसवलेल्या आहे. इथे एक कोंबडी बसवलेली, याच्या खाली एक कोंबडी बसवलेली आहे आणि याच्या खाली एक कोंबडी बसवलेली आहे. काही कोंबड्यांना पिल्ले काढले, तुम्ही बघू शकता, हिनं पिल्लं काढलेले आहेत, हे बारीक बारीक पिल्लं. तर यांना आपण प्रे स्टार्टरचं फीड देतो एका महिन्यापर्यंत. आणि तिथून पुढं आपण जे गिरणीचं पीठ किंवा डाळीचा चुरा या अशा पद्धतीनं आपण त्यांना खायला देत असतो आणि कोंबड्या चांगली झपाट्यानं वाढ होते. आता हे जे मोठाले जे कोंबडे आहेत तर हे आपल्याला विक्री करायचे आहे. तर जालना जिल्ह्यामध्ये हे आपलं फार्म आहे. जर कोणाला प्युअर गावरान कोंबडी जर पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नंबर नक्की द्या, आम्ही तुम्हाला संपर्क करू. तर धन्यवाद मित्रांनो. तुमचेसुद्धा काय प्रश्न जर असेल, कोणाला काय सुरुवात करायची असेल, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहे ते नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि तुम्हाला जर सुरुवात करायची आहे तर नक्की करा, आपला सपोर्ट तुम्हाला राहील. काही मार्गदर्शन लागलं तर कमेंटमध्ये करा, कमेंट करा, नक्की तुम्हाला मार्गदर्शन मिळेल. धन्यवाद, भेटूयात नंतरच्या व्हिडिओमध्ये.